नमस्कार मंडळी, जुई गडकरी ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. जुईला आपण विविध मालिकांमधून अभिनय करताना पाहिले. जुईने पुढचं पाऊल मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. जुई सोशल मीडियावर तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलचे अपडेट शेअर करताना दिसते. जुईनं सोशल मीडियावर अशी एक पोस्ट शेअर केली ज्यामुळे चाहते तिचं कौतुक करत आहे. जुई गडकरी सध्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत काम करते. या मालिकेच्या सेटवर रक्षाबंधन साजरं झालं. जुईला तिची हेअर ड्रेसर काजलने राखी बांधली. जुईनं इंस्टाग्रामवर याचा एक सुंदर व्हिडिओ शेअर केला. ती म्हणाली, माझं असंच कायम रक्षण करा. आम्ही एकत्र रडतो, हसतो, भांडतो, मजा करतो, काम करतो. एकंदर काय तर हे आमचं प्रेम आहे. काजल आमची हेअर ड्रेसर आहे. प्रिय काजल, काळजी करू नकोस, मी सदैव तुझं रक्षण करेन, असं जुईनं म्हटलं आहे. या व्हिडिओवर चाहत्यांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. दरम्यान जुईची ठरलं तर मग ही मालिका अतिशय लोकप्रिय आहे. टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका कायमच अव्वल स्थानावर असते. या मालिकेत जुई ही सायली या पात्राच्या भूमिकेत आहे. चाहते न चुकता ही मालिका रोज पाहतात. सोशल मीडियावर सुद्धा या मालिकेची क्रेज भरपूर आहे. जुईने माझ्या प्रियाला प्रीत कळेना, पुढचं पाऊल, सरस्वती यांसारख्या मालिकांमध्ये काम केले. बिग बॉस मराठीमध्येही ती सहभागी झाली होती.